महाराष्ट्राच्या तमाम माता भगिनींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मे महिन्याचा हप्ता याची तारीख देखील फिक्स झालेली आहे. भरपूर दिवसापासून बहिणी वाट पाहताय की मे महिन्याचा हप्ता कधी जमा होणार, आज जमा होणार, उद्या जमा होणार, असे आपल्याला आर्टिकल दिसून येत आहे. पण याची फिक्स तारीख आपल्याला आता माहिती आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आता एक फिक्स तारीख तयार करण्यात आलेली आहे. जवळपास लाडकी बहीण योजनेचा जो आता हप्ता अकरावा हप्ता वाटप होणार आहे या दिवसापासून आता सुरुवात होणार आहे. आता थेट आपल्याला आदित्यताई तटकरे यांचा ट्विट आलेला आहे लाडक्या बहिणींसाठी मे महिन्याचा हप्ता कधी जमा होईल यांनी एक ट्विट केलेला आहे. ट्विटच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी जमा होणार. आदित्यताई तटकरे महिला व बाल विकास मंत्री यांनी ट्विट केलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर कधीपासून सुरू करण्यात आलेली आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थींना मे महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. बघा, आजपासून म्हणजे आज दिनांक पाच तारखेपासून आज सुरू करण्यात आलेला आहे. बहिणींना आता मेसेज यायला सुद्धा सुरुवात झालेली असेल. योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार लिंक बँक खात्यास उद्यापासून आज सन्मान निधी वितरण करण्यात येणार आहे. ठीक आहे, आज पाच तारीख आहे तर आज पाच पासून सहा तारखेदरम्यान आणि सात तारखेच्या दरम्यान तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा व्हायला सुरुवात होईल. ठीक आहे, आता पुढील माहिती आपण पाहूया की लाडकी बहीण योजनेसाठी जे आता पैसे जमा होणार आहे कसं जमा होतील. आता सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहूया की लाडकी बहीण योजनेसाठी महायुती सरकार तर दृढ निश्चित माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथदादा शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सातत्याने मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढे अशी सुरू राहणार असा विश्वास दिलेला आहे. आता आपल्याला या ट्विटच्या माध्यमातून कळत आहे की लाडकी बहीण योजना काय बंद पडणार नाही, असं सुरू राहणार. आणि लाडकी बहीण योजनेचा वितरण जो सुरू करण्यात आलेला आहे म्हणजे पाच तारखेपासून तर उद्या सहा तारखेपासून जवळपास पन्नास टक्के बहिणींना पैसे खात्यात जमा होतील. सात ते आठ तारखेच्या दरम्यान पूर्ण शंभर टक्के बहिणींना पैसे त्यांच्या खात्यात जमा होतील असं आपल्याला या ट्विटच्या माध्यमातून माहिती. आता तुम्हाला हप्ता आला की नाही, किती पैसे मिळाले ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आतापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे किती हप्ते भेटले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.